बिनव्याजी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे की त्यातनं तेही कशा प्रकारे आपल्या पायावर उभे राहू शकतील हा आपल्या जी आर मध्ये झालेला नाही दादांनी लक्षात आणून दिलं पुढच्या आठ दिवसामध्ये गिरीश भाऊ हा जी आर आपण काढू आता शेतकऱ्यांकडनं आम्ही विजेचं बिल घेत नाही आता सगळे फिडर आम्ही कृषीचे हे सोलर वर आणतोय दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत हे काम पूर्ण झालं की त्यानंतर आमच्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास तीनशे पासष्ट दिवस आम्ही मोफत वीज देऊ रात्रीच्या विजेची झंझट ही शेतकऱ्याच्या पाठीशी राहणार नाही आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे आपल्याला माहिती आहे की आता आपण मेगा टेक्सटाईल पार्क केला आता पी मित्रा टेक्स्टाईल पार्क करतोय की ज्याच्या माध्यमातून विशेषतः कापसाचा जो शेतकरी आहे याला कापसापासून तर कापडापर्यंत कापळापासून फॅशन पर्यंत अशा प्रकारचं सगळं व्हॅल्यू ऍडिशन करायचं आणि त्यातनं दोन लाख लोकांकरता रोजगार तयार करायचा त्याची सुरुवात देखील आपण अमरावतीमध्ये केलेली आहे आणि एक अजून योजना त्या संदर्भातली आपण लवकरच घोषित करणार आहे की ज्यामध्ये कापसाच्या शेतकऱ्यांचं एक फार मोठं व्हॅल्यू क्लस्टर हे आम्ही तयार करणार आहोत ज्यातनं शेतकऱ्यांना योग्य दाम मिळाला पाहिजे आणि अशुअर मार्केट मिळालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना ही आपण वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून सुरू केली आणि विशेषतः आपल्या हा जो काही पश्चिम विदर्भ आहे इथल्या सगळ्या जिल्ह्यांमधल्या काही गावांमध्ये जवळपास चार हजार गावांमध्ये आपण ही योजना सुरू केली आणि ह्या योजनेची फळं आज आपल्याला दिसत आहेत मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामं झाली आहेत लोकांकडे यांत्रिकीचं त्या ठिकाणी प्रशिक्षण झालंय यांत्रिकीची सुरुवात झालेली आहे वेगवेगळ्या प्रकारे नवीन टेक्नॉलॉजीज आपण त्या ठिकाणी आणलेल्या आहेत आता याचा दुसरा टप्पा सहा हजार कोटीचा हा आपण पुन्हा हातामध्ये घेतलेला आहे आणि सॅच्युरेशन पद्धतीनं गावात गेलं की गावातले जलसंधारणाचे स्ट्रक्चर असतील त्या गावामध्ये जेवढी मागणी असेल त्या सगळ्यांना ड्रिप इरिगेशन असेल स्प्रिंकलर असेल त्या गावामध्ये जेवढी ट्रॅक्टरची मागणी असतील तेवढे ट्रॅक्टर असतील बीबीएफ असेल वेगवेगळ्या प्रकारच्या फवारणीचे तंत्र असतील द्रोण असतील अशा सगळ्या गोष्टी सॅच्युरेशन पद्धतीनं त्या गावामध्ये द्यायच्या जेणेकरून ते गाव हे परिपूर्ण झालं पाहिजे आणि तिथली शेती जी आहे ती शेती वातावरणातल्या बदलातनं कुठेतरी त्याचा जो वाईट परिणाम आहे त्या वाईट परिणामात आपल्याला मुक्त करता आली पाहिजे व्याज आज या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो शेतकरी असतील किंवा प्रकल्पग्रस्त असतील आज तर आम्ही जमिनी ऍक्व्या आपल्याला कराव्या लागतात कधी सिंचना कराव्या लागतात कधी रस्त्याकरता कराव्या लागतात पण मी मुख्यमंत्री असताना कायदाच असा केला आहे की कुठलंही सरकार आलं तरी आता कमी पैशामध्ये अॅक्विशन करूच शकत नाही त्याला योग्य मोबदला हा द्यावाच लागेल आणि आज परिस्थिती अशी आहे की आम्ही आता ज्यावेळी एखादी ऍक्विजिशनची घोषणा करतो तर बावनकुळे साहेब त्याचे साक्षीदार आहेत की आता शेतकरी आमच्याकडे येतात की भाऊ रस्ता आमच्याही जमिनीतनं घेऊन जा कारण इतके पैसे आम्ही टॅक्स फ्री पैसा देतो इतका पैसा आम्ही देतो की शेतकरी म्हणतात भाऊ आमच्याही जमिनीतून आता तुम्ही त्या ठिकाणी रस्ता घेऊन